गोपिका म्हणतात, कृष्णा पटलं आम्हाला, पटलं. तुझे उदाहरण सांगितलंस पतिव्रता धर्माचं, फार चांगलं उदाहरण दिलंय देवा तू. पतिव्रता धर्माचं पालन जर नारीनं केली तर केवढी ताकद निर्माण होऊ शकते. अग्नी सुद्धा जिच्या बाळाला जाळू शकला नाही, पतिव्रता धर्माचा परिणाम इतका जबरदस्त देवा तू सांगितलास. पण ऐक ना देवा, आम्ही पतिव्रता आहोत की नाही हे तू ठरव. पण देवा आम्हाला ज्या पतीच्या बद्दल सांगतोयस ना तू, ते आमचे घरचे पती हाडामासाचे पती आहेत. कशाचे ते? हाडामासाचे पती आहेत देवा, ते घरी असलेले. हाडामासाच्या पतीचं काय खरंय देवा, आज आहे तर उद्या नाही. आहे का गॅरंटी? कधी उचकी लागल गेला, <laughs> कधी श्वास बंद होईल सांगता येईल का? या हाडामासाच्या पतीचं काय देवा, हे कायम टिकणारे नाहीत. आम्हाला आता देवा हाडामासाच्या पतीचं कवर महत्व आहे. ऐका, लक्ष द्या. जोपर्यंत परमात्मा भेटत नाही, देव भेटत नाही, तोपर्यंत जगातले सगळे नाते सज्जन हो. आणि एकदा देव भेटला ना की जगातले नाते सगळे संपून गेले. आपल्याला कित्येक उदाहरण आहेत. प्रल्हादाने आपल्या बापाचा त्याग केला देवासाठी, बिभीषणाने आपल्या भावाचा त्याग केला देवासाठी, भरतानं आपल्या सख्या आईचा त्याग केला देवासाठी. देव जोडे तरी करावा अधर्म, संतांनी सांगितलं देव जर तुम्हाला भेटत असेल तर अधर्म जरी केला तरीही चालेल. देवासाठी घेऊनी जोग अवघा भोग तेजियला. ऐका सज्जन हो, गोपिकांनी कृष्णाला उत्तर दिलं, देवा तू आम्हाला आता शरीराचे पती आमच्या घरी त्यांना सोडून आलो आम्ही इथं, पण आम्हाला तू आता आत्म्याचा पती मिळालास. आत्म्याचा देवा, एकदा आत्म्याचा पती मिळाला की शरीराच्या पतीचं महत्व राहत नाही. आत्म्याचा पती कधीच, आत्मा कधी संपणारा नाही, तो अग्नीने जळत नाही, पाणी त्याला भिजू शकत नाही, वारा त्याला सुकू शकत नाही, आणि कायमस्वरूपी राहणारं जे तत्व असतं त्याचं नाव आहे आत्मतत्व. आणि त्या आत्म्याचा पती देवा तू आम्हाला मिळालास, आता शरीराच्या पतीचं काय मोल राहिलं आमच्याकडे? एकदा मोठी वस्तू मिळाली की छोट्या वस्तूचं मोल राहत नाही. रस्त्यानं चालणारा माणूस चालता चालता दहा रुपयाची नोट सापडली, ती नोट उचलली, त्याने हातात घेतली, बघू लागला खरी आहे का खोटी आहे. दोन पाच पावलं पुन्हा आणखी पुढे चालला, पुढे जाऊन पाहिलं तर पाचशे रुपयाच्या नोटाचं बंडलच समोर दिसलं. आता मला सांगा, पाचशेच्या नोटाचं बंडल समोर दिसल्यावर दहा रुपयाची नोट खरी का खोटी बघत बसेल का माणूस? का पहिलं बंडल उचलून खिशात टाकायचा प्रयत्न करीन?
पहिलं पाचशेचं बंडल उचलणार, पाचशेची नोट टाकून देतो. खरी आहे का खोटी त्याच्यात वेळ घालायला टाइम नाही. पाचशेची बंडल उचलताना कुणी बघू नये आपल्याला याचा विचार करतो. छोटी वस्तू मोठी मिळाली की छोटी गळून जाते. देवा आत्म्याचा पती मिळाला, आत्म्याचा पती परमात्मा आहे, तो एकदा मिळाला ना देवा की या शरीराच्या पतीचं महत्व संपून जाते बघ देवा. कसं मग आता गवळणीचं उत्तर आहे का? गवळणी म्हणतात देवा दोघ जण पती पत्नी होते. तेच उत्तर देवाला पटल असंच उत्तर गव गवळणीनं दिलंय. आता हे उत्तर ज्याला पटलं कळलं त्याला कथा कळली. ऐका, गोपिका म्हणतात देवा दोघ जण पती पत्नी होते, दोघांचे एकमेकावर नितांत प्रेम होते, दोघं एकमेकांना सोडून राहू शकत नव्हते, परंतु पत्नी पतिव्रत आहे, परंतु नाविलाजानं पतीला दोन वर्षासाठी विदेशाला जायचंय, ड्युटी करायला विदेशाला त्या नवऱ्याला जायचंय. नवरा उद्या जाणार आहे म्हणून आजच्या रात्री बायकोनं नवऱ्याला विनंती केली, मालक उद्यापासून तुम्ही मला सोडून दोन वर्ष जाणार आहेत, मी एक पतिव्रता स्त्री आहे, मालक मला कसं कळणार हो? पतिव्रता तिला म्हणावं सज्जन हो जी नवऱ्याच्या आधी जेवण करत नाही. आजबी खेड्यागावामध्ये सावकार कित्येक माय मावल्यात नवऱ्याच्या आधी जेवायला बसत नाहीत. ही पा परंपरा, ही प्राचीन संस्कृती आहे. आता आजकाल थोडंसं डिजिटल जमान निघला, दोघं एकाच ताटात खातात, तो भाग निराळा आहे. <laughs> ही संस्कृती नाही, ही विकृती आहे. दोघं एकाच्या ताटात खाणं, नवऱ्यानं अगोदर नवऱ्याला जेवू घातलं पाहिजे, प्रसन्न केलं पाहिजे, नंतर पत्नीने जेवावं. पतिव्रता पत्नीचं लक्षण आहे. रोज सकाळी सकाळी स्नान झाल्याबरोबर प्रत्येक स्त्रीने, जी स्त्री पतिव्रत आहे तिने आपल्या पतीचं दर्शन घेतलं पाहिजे. काही माय मावल्या म्हणतील महाराज हे सांगायला ना ऐकायला लई गोड लागते. <laughs> आणि तो नवरा जर रोज लयजिम खेळवते खेळून येत असेल घरी तर मग लयजिम खेळत जर असेल, म्हणजे लयजिम कधी खेळतो माणूस? लिमिटच्या बाहेर गेल्यावर लयजिम खेळत येतो घरी. मला एक सांगा सज्जन हो, माझ्याकडे औषध आहे. जर एखाद्या माय माऊलीचा नवरा दारू पित असेल ना तर त्याची दारू कायमची सोडण्याचं औषध माझ्याकडे आहे. फक्त मला एक सांगा, कोणत्या माय माऊलीचा नवरा दारू पितो? हात वर करा.
यक्कीचा बी पेत नाही इथं. वा, धन्यवाद. टाळी वाजवा पुरुष मंडळी, तुम्ही वाजवा टाळी आता. अय पुरुष मंडळी, लई शहाणं होऊ नका तुम्ही. हा, त्यांनी हात वर केला नाही म्हणजे तुम्ही लई भारी येत असं समजू नका स्वतःला. अरे त्या माझ्या मावल्यात, माझ्या महाराष्ट्राच्या माया आहेत त्या सज्जन हो, माता भगिनी आहेत, त्यांनी तुमची इज्जत तशी जपून ठेवली आज बी. अरे कित्येक माझ्या माय मावल्या अशा असत्यान या महाराष्ट्रामध्ये सज्जन हो, ज्यांचा नवरा एक दिवस सुद्धा दारू पिल्याशिवाय राहत नाही. घरात येताना लय जिम खेळत येतो, रुपया रुपयाची कमाई तर काही नाही, पण ती माय माऊली लोकांच्या शेतामध्ये मोलमजुरी करते, लेकरांचं भरण पोषण करते सज्जन हो, आणि या बेवड्यासाठी सुद्धा दोन भाकरी संध्याकाळी बनवून ठेवते. आणि तरी तो गो गपचूप गपगुमान तो भाकरी खात नाही. घरी आला की पुन्हा तिला मारहाण करणार. पण तरी सुद्धा एक लक्षात ठेवा मायबाप, या माझ्या माय माऊल्यांनी तुमची इज्जत आणखीन मोठी ठेवलेली आहे. यांना माहिती आहे की माझा नवरा जरी दारू पिणारा असला, मारहाण जरी मला करत असला, तरी माझा नवरा म्हणजे माझा सुहाग आहे, माझं कुंकू आहे. जरी तो दारू पित असेल पण चौकात मी त्याची अवकात कशी काढू? तुमची अवकात त्या चौकात आणत नाहीत सज्जन हो. हे माझ्या या माय माऊल्यांचं मोठेपण आहे सज्जन हो. पण मावल्यांनो घाबरू नका. ऐका, जर एखादा असा भेटला ना तुम्हाला कधी असलाच नाही एखाद्याचा, तर फक्त एकच काम करायचं, ते संध्याकाळच्या वेळेला येतो ना लय जिम खेळत, ज्या दिवशी आता संध्याकाळची वेळ त्याची झाली की काय करायचं माहितीये का, एक प्रयोग करायचा. जिचा नवरा दारू पितो तिने एक प्रयोग करायचा. काय, त्याची घरी येण्याची वेळ झाली की डोक्यावरचा पदर खाली घ्यायचा, खांद्यावर घ्यायचा डोक्यावरचा पदर, आणि पूर्ण केस जटा मोकळा करून टाकायचा. सगळ्या केस असे पूर्ण मोकळे करायचे, भला मोठा असं कुंकू लावायचं, मोठं कुंकू लावायचं चांगलं. ऐका ऐका तुम्ही अगोदर. आणि असं येड्या बाबळीचं खनपटाचं ते गोदावरीच्या काठाचं असं लाकूड आणून ठेवायचं आधीच. नवरा दारात आला की असे केस मोकळं सोडून बसायचं, लाकूड हातात घ्यायचं. त्यो लय जिम खेळत आला की तुम्ही टिपऱ्या खेळायला सुरू करायचे.
पहिला दणका जेव्हा पाठीवर बसल का त्याच्यानंतर पुन्हा चुकून म्हणणार तो म्हणणार नको नको नको, आता लयजिम खेळायला खेळत येणं बंद. कधीतरी दुर्गा व्हा, तुम्ही बी किती सहन करता. कित्येक माझ्या माय माऊल्यांचे सज्जन हो, अरे लेकी बाळी सज्जन हो, कित्येक घराघरामध्ये आज बापाला सगळ्यात मोठं टेन्शन जर कोणतं असेल ना तर पोरीला मोठं करणं टेन्शन नाही, पोरीला शिकवणं मोठं टेन्शन नाही. एवढ्या सुंदर तळ हातावरच्या फोडासारखं जपलेल्या पोरीला अरे आज चांगल्या मुला मुलाला मुलाच्या हातात देणं हे सगळ्यात मोठं बापाचं टेन्शन आहे. त्या बापाला सगळं करायला समर्थ आहे, पण सज्जन हो निर्व्यसनी पोरगा भेटणं आज लय अवघड काम झालंय. पोरांनो, आयुष्यात वाईट मार्गाच्या कधी नादी लागू नका. व्यसन, फॅशन फॅशन आणि व्यसन या दोन गोष्टीपासून बाजूला राहा. ऐका सज्जन हो, ते पतिव्रता सांगत होतो मी तुम्हाला. त्या गोपिका कृष्ण परमात्म्याला सांगू लागल्या की देवा, दोघं पती पत्नी आहेत, नवऱ्याला दोन वर्षासाठी विदेश विदेशाला जायचंय. कशाचं उत्तर सांगतायत गोपिका, लक्ष द्या. गोपिका म्हणतायत, देवा आत्म्याचा पती भेटला की शरीराच्या पतीचं महत्व संपून जातंय. गोपिका सांगू लागल्या त्या नवऱ्याला दोन वर्षासाठी विदेशाला जायचंय. त्याच वेळेला आदल्या दिवशी बायको म्हणती, मालक तुम्ही मला सोडून जाणार, मला कसं कळणार तुम्ही जेवण केलं का नाही, तुमचं स्नान झालं का नाही, तुम्ही झोपलात की नाही, मी सकाळी दर्शन कोणाचं घेणार, मी पूजा कोणाची करणार. नवरा म्हणला ते बी खरं आहे, उद्या जायचंय म्हणून आदल्या दिवशी जाण्याच्या आधी त्या नवऱ्यानं मार्केटमध्ये गेला आणि मार्केटमध्ये जाऊन नायगावला जाऊन त्यानं सज्जन हो लाकडाचा आपल्या शरीराच्या आकाराचा एक लाकडाचा पुतळा म्हणजे मूर्ती तयार केली. लाकडाची मूर्ती तयार केली नवऱ्यानं स्वतःच्या शरीराच्या आकाराची. आणि जाण्याच्या आधी ती मूर्ती, तो पुतळा बायकोच्या हातात दिला. आता लक्ष देऊ ऐका सगळ्यांनी, अंतकरणाचे कान करून ऐका. तो पुतळा बायकोच्या हातात दिला आणि सांगितलं, हे बघ आता इथून पुढे दोन वर्ष मी घरी येणार नाही, मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या लाकडाच्या पुतळ्याची तू तुझा नवरा म्हणूनच पूजा करायची. ही मूर्ती, या मूर्तीचीच पती म्हणून पूजा करायची, दर्शन या मूर्तीचंच घ्यायचं, या मूर्तीला झोपी घालायचं, या मूर्तीलाच आंघोळ घालायची आणि पती म्हणून या मूर्तीलाच त्याचंच दर्शन तू घ्यायचं. नित्य नियमाने तू चालू कर. दोन वर्ष चालू झाला कारभार, दोन वर्ष. ही बाई नवऱ्यानं सांगितल्याप्रमाणे आपला पतिव्रता धर्माचं पालन करायचे ना, म्हणून त्या लाकडाच्या मूर्तीचीच पूजा करू लागली सज्जन. दोन वर्ष केली, दोन वर्ष.
नेमकं दोन वर्ष पूर्ण झाले आणि सकाळची वेळ होती. बाई आपल्या त्या मूर्तिरूपी नवऱ्याची पूजा करत बसली होती आणि तेवढ्यात घराचं दार आतून बंद केलेलं होतं. खरा नवरा, ओरिजिनल नवरा दोन वर्ष बाहेर गेलेला घराच्या दारावर येऊन उभा राहिला. त्यानं दरवाजा वाजवला तेव्हा ही आतमध्ये पूजा करत बसली होती. केशवराव जेव्हा दरवाजा वाजवल्याबरोबर त्यानं आवाजही दिला, अरे मी बाहेर आलोय, दार उघड. तेव्हा ती काय करत होती? लाकडाच्या मूर्तीची पूजा करत बसली होती. खरा नवरा दारात येऊन आवाज देत होता, मला दरवाजा उघड, मला आता आतमध्ये येऊ दे. गोपिका कृष्ण परमात्म्याला विचारतात, सांग म्हणे कृष्णा, त्या माय माऊलीनं काय केलं पाहिजे? नवऱ्याची त्या मूर्तीची पूजा करत बसलं पाहिजे का दरवाजा उघडून त्याला आतमध्ये घेतलं पाहिजे? काय केलं पाहिजे बोला, तुमचं काय म्हणणं आहे? महिला मंडळी बोला, काय करायचं? काहीच म्हणणं नाही तुमचं? हिंडू द्यायचं त्याला तिकडंच मोकार असा. काय करायचं बोला आजी, काय करायचं त्याचं? येऊ द्यायचं घरी नको? प्रश्न पुन्हा ऐका, तुम्हाला कळालं नसेल म्हणून म्हणलं जरा लक्ष देऊन ऐका. नवरा दोन वर्षाला गेलेला नवरा दारात येऊन उभा राहिलाय आणि बाई दोन वर्षापासून लगातार मूर्तीची पूजा करत होती. आज बी सकाळी सकाळी पूजा करत बसलेली आहे. घराचा दरवाजा आतून बंद केलेला आहे. तो म्हणतो मी दारात आलोय, दरवाजा उघड, मला आतमध्ये येऊ दे. आणि ही त्या मूर्तीची पूजा करत बसलेली आहे. आता हिनं काय करावं? पूजा करावी का त्याला आतमध्ये घ्यावं? बोला. वा, या त्या पलीकडच्या त्या माऊलीसाठी, त्या मावशीसाठी जोरदार टाळी वाजवा एकदा, वाजवा वाजवा. हा, उभा राहा बरं मावशी, जरा सगळ्यांना दाखवू, बघू द्या जरा. हे बघा, वाजवा आता, आता वाजवा टाळी. त्यांनी उत्तर देण्याची हिंमत केली म्हणून टाळी वाजवू लागली. तुम्ही नुसतं टुळू टुळू बघायलात माझ्या तोंडाकडे. ऐका ऐका, त्यांचं उत्तर बरोबर आहे का नाही हे आपण नंतर ठरवू. पहिलं यांचा ओपिनियन पोल घेऊ आपण. बोला जेंट्स मंडळी, बोला काय करायचं सांगा. हा, बोल बोल बघा. पूजा करायची, ओके. इकडं काय म्हणणं आहे तुमचं बोला. सावकार बोला, काय करायचं? पूजा करायची. बालभाऊ काय करायचं? पूजाच करायची. आणि त्याला हिंडून द्यायचं तिकडंच. काय करायचं बोला बाबा. ते हा हा, आत घ्यावं लागतंय. वा वा वा, बाबासाहेब टाळी वाजवा आता एकदा. असं जरा मेरी झलक सबसे अलग. बाबाला बाबाला दया आली, त्याची दया आली बिचाऱ्याची. दोन वर्ष बाहेर येतो, दोन वर्ष बाहेर आहे, दारात येऊन उभा राहिला, आता तरी मध्ये घ्या ना बाबा त्याला. हे सगळेच तुम्ही म्हणालात त्याला पूजाच करायची, हिने पूजा करीत बसायचं आणि त्याला ताटकळत उभा करायचं दारात. ऐका ऐका, मी काय म्हणलो तुम्हाला, हे उत्तर ज्याला कळालं ना त्याला भागवत कळालं. आता पुन्हा ऐका हा प्रसंग. गवळणी कृष्णाला म्हणतात, कृष्ण कृष्णाचा अट्टहास काय आहे? पतिव्रता धर्माचं पालन नारीनं केलं पाहिजे, हा कृष्णाचा अट्टहास आहे. गवळणी म्हणतात, देवा आम्हाला हाडामासाच्या पतीचं महत्व नाही राहिलं, आम्हाला आत्म्याचा पती भेटलाय, तू परमात्मा भेटलास. एकदा मोठी वस्तू आली की छोट्या वस्तूचं मोल संपून जातं. एकदा आत्म्याचा पती भेटला की परमात्म्याचं महत्व संपून जाते. कसं? आता या उदाहरणानं ऐका. दोन वर्ष नवरा बाहेर गेला होता. नवरा बाहेर जाणार आहे म्हणून नवऱ्यानं आपल्या पत्नीचं पतिव्रतापण, आपलं पातिव्रत्य तिचं खंडित होऊ नये यासाठी नवऱ्यानं लाकडाची प्रतिमा तयार करून तिच्या हातात दिली. कशामुळे दिली ती सांगा बोला. खरा नवरा घरी नव्हता म्हणून. पण आता खरा नवरा दारात येऊन उभा राहिलाय ना, राहिला का नाही? आता मूर्तीचं काम राहिलं का संपलं बोला? संपलं ना काम. आता खरा नवरा आलाय, मूर्तीचं काम संपलं. तिने मूर्ती घ्यायची, बाजूला टाकून द्यायची, पटकन उठायचं, दरवाजा उघडायचा, हातात ताट घ्यायचं, पाट समोर करा ठेवायचा, पाटावर नवरा उभा करायचा आणि खऱ्या नवऱ्याची पूजा करायची. खोट्या नवऱ्याची पूजा करायचं बंद. हाडामासाचे नवरे म्हणजे खोटे आणि आत्म्याचा पती परमात्मा म्हणजे खरा पती. एकदा तो भेटला की सगळे जगातले पती नाते सगळे संपले सज्जनो. जननी जनक बंधू सुतदारा, तनु धनु भवन सुहृद परिवार.
तनु धनु जनक सुरत परिवारा.
जननी जनक बंधू सुतदारा, तनु धनु भवन सुहृद परिवारा.
ओ तनु धनु भवन सुरत परिवार.
ओ जननी जनक बंधू सूत दारा हे सगळे नाते फिके पडतात सज्जनो. एकदा देव भेटला की, परमात्मा भेटला की जगातले सगळे नाते संपून जातात. आणि ह्या भाव ज्या वेळेला अंतःकरणात येतो त्यावेळेला भगवान परमात्मा सगळ्यासोबत रासलीला करतो.
कथा प्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.